निर्भय बनो या कार्यक्रमासाठी पुण्यात आलेले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास हल्ला केला. शाही अंडी फेकण्याबरोबर दगडाने गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. वागळे हे निर्भय बनो या कार्यक्रमासाठी पुण्यात आले होते. त्यांचा हा नियोजित कार्यक्रम होता. दरम्यान वागळे यांनी 2 दिवसांपूर्वी लालकृष्ण अडवाणी यांना दिलेल्या भारतरत्न पुरस्काराबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली होती. या प्रकरणावरून भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यांनी वागळे यांचा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दिला होता. त्यानंतरही वागळे यांनी आपल्या मतावर ठाम राहत कार्यक्रम घेणार असल्याचे जाहीर केले होते. वागळे यांनी मोदी आणि अडवाणी यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर वागळे पुण्यात आले असता हा प्रकार घडला. भाजपच्या विरोधानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील रस्त्यावर उतरून निखिल वागळे यांच्या समर्थनार्थ ठिय्या आंदोलन केले. यावेळी गोंधळ घालणाऱ्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचेही पोलिसांनी सांगितले. रात्री 8 वाजल्यानंतर नियोजित कार्यक्रम सुरू झाला. VM news Marathi, Pune.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.